थांबा जरा एक मिनिट.
सन्माननीय मंत्र्यांनी सांगितलं की त्या जे काही विदर्भातले जे अनेक सरकारी दवाखाने आहेत त्यांना ते भेट देणार आहे. माझी माननीय मंत्र्यांना विनंती राहील की त्यांनी नागपूरचं जे आशियातलं सर्वात मोठं मेडिकल कॉलेज आहे त्याला सुद्धा भेट द्यावी.
असं कधी झालंय की एक वर्ष समिती
तिथली परिस्थिती अध्यक्ष महोदय अशी आहे की 1947च्या निकषाप्रमाणे 828 पदं मंजूर आहे. 50% पदं त्या दवाखान्यामध्ये खाली आहे मेडिकल कॉलेजमध्ये नागपूरच्या अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी जे रुग्णांना जे जेवण दिलं जातं अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी मंजूर 50 पदं स्वयंपाकाची आहे.
5 वर्ष समितीच नाही आहे. त्यातलं कानावर
त्या 50 पदापैकी फक्त 9 पदं भरलेली आहेत अध्यक्ष महोदय, आणि त्या 9 पदामुळे 9 स्वयंपाकी स्वयंपाक करू शकत नाही म्हणून त्यांच्या मदतीला अध्यक्ष महोदय स्वीपर त्या ठिकाणी स्वयंपाकाला मदत करतात. ही अतिशय धक्कादायक गोष्ट आहे. म्हणजे स्वीपरला स्वयंपाकाचं काम त्या ठिकाणी दिलं कारण की स्वयंपाकाची भरती झाली नाही. आता स्वीपर ते तिकडे बाथरूम साफ करतील, संडास साफ करतील आणि स्वयंपाकी करतील का? अशा पद्धतीची दुर्व्यवस्था त्या ठिकाणी आहे. आपण स्वतः भेट आत माझी तर विनंती आहे, नागपूरला अधिवेशन आहे, आजच तुम्ही मेडिकल कॉलेजला मी आला तर आम्ही तुमच्यावर येतो, तुम्हाला दाखवतो तिची परिस्थिती काय.
करणार करणार.
आपण आज मेडिकल कॉलेजला भेट देऊन या सर्व ज्या तक्रारी केल्या त्या गोष्टीची पाहणी करणार आहे का?